Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. आज रोजी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 18/2021, कलम 379, 356 भारतीय दंडविधानमध्ये आरोपी नामे सचिन विलास गायकवाड, राहणार रामवाडी, सोलापूर यास अटक करून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील मुंबई येथील रहिवासी मुलगी हिची चोरीस गेलेली एक सोन्याची चैन 35,000 रुपये हस्तगत करण्यात आले. नमूद आरोपी सराईत असून त्याच्याकडे तपास सुरू असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. सदर अशी कामगिरी माननीय SP Shri Sadanand Wayse Patil, माननीय ॲडिशनल SP Shri Ganesh Shinde, माननीय SDPO Shri Praveen Chougule, प्रभारी अधिकारी सो API Shri Amol गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ASI Sanjay Jadhav, police हवालदार /44 कोकणी, पोलीस नायक /756 जिराळ, पोलीस नायक /87 सुरवसे, पोलीस शिपाई /565 जमादार यांनी केला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.